निसर्ग चैतन्य देतो, निसर्ग आनंद देतो, निसर्ग दान देतो. या विश्वामध्ये आनंदासारखं दुसरं प्रारूप नाही. मातापित्याच्या वात्सल्याचा हात, मातापित्यांचा वात्सल्याचा हात पाठीवून फिरताना बालकांना, तान्हुल्यांना आनंद होतो. या ताणतणावाच्या जीवनामध्ये विश्वामध्ये सर्वत्र ताणतणावाचे जीवन निर्माण झालेले आहे. या ताणतणावाच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं सामर्थ्य मातापिताप्रमाणे वृक्षवल्लीमध्ये आहे, निसर्गामध्ये आहे. आपण ज्यावेळी निसर्गाच्या सानिध्यात जातो तेव्हा मनाला आनंद मिळतो, मनाला सुख वाटते, मन आनंदून जाते, मनाला हर्ष वाटतो, मन उल्हासित होते. मनाची सारी उदासीनता ही काही काळामध्येच दूर होते आणि उदासी निघून गेल्यामुळे आपण टवटवीत होतो, आनंदित होतो. हे निसर्गाचे मायेचे रूप आहे. चैतन्य हा ऊर्जाबळाचा भाग आहे. ज्या ज्यावेळी माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये अचैतन्यता संचारते, माणसाची उदासीनता अशा उच्च टोकाला जाते की सारे सुख दूर जाते आणि चैतन्यता दूर जाते. चैतन्यता ही माणसाला ऊर्जा प्राप्त करून देते. चैतन्यता ही कर्माची ऊर्जा आहे. चैतन्यता ही जगण्याची ऊर्जा आहे. <clears throat> निसर्गामध्ये आपणास चैतन्याचं प्रारूप पाहायला मिळतं. प्रचंड आनंद होतो, उल्हासितता वाढत जाते, म्हणजे कार्याची स्फूर्ती निर्माण होते, कर्माचं एक स्पिरिट तयार होतं. म्हणजे आपोआप आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या देहामध्ये चैतन्यता निर्माण होते. निसर्गामध्ये दान देण्याची क्षमता आहे. निसर्गात निर्माण झालेले वृक्ष पहा, <clears throat> वेली पहा, सतत काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात.
निसर्गामध्ये जी वृक्षवल्ली आपणाला दिसते, त्यांचे पर्ण असोत, त्यांचे फुलं असोत, त्यांच्या मुळा असोत, यांचा काहीतरी उपयोग होतो. ते काहीतरी आपल्याला देतात. वृक्ष आहेत, वृक्ष आपल्याला फळे देतात. फळे अन्नाची गरज भागवतात, आपल्याला आनंद देतात, भूक पूर्ण करण्याचा, म्हणजे सतत निसर्ग देण्याचा प्रयत्न करतो. वृक्ष आहे, तळपतं ऊन आहे. या तळपत्या उन्हामध्ये पानतस्थ ज्यावेळी धावून जातो, थकून जातो, अंगावर त्याच्या घामाच्या धारा निर्माण होतात, त्यावेळी वृक्ष त्याला मायेनं विसावा देतो. सावलीमध्ये तो बसतो, त्या वृक्षाचा आश्रय घेतो. हा विसावा म्हणजेच काय आहे? वृक्षाचं सावलीचं दान आहे. म्हणजे निसर्ग आपल्याला आनंद देतो, निसर्ग आपल्याला चैतन्य देतो, निसर्ग आपल्याला दान देतो. ऐसा निसर्ग आणि त्याचा सहवास आपल्याला, असा निसर्ग आणि त्याचा सहवास आपल्याला अधूनमधून लाभत जावा. लाभला, त्याचा सहवास लाभला निसर्गाचा, तर जीवनामध्ये जगण्याची ऊर्जा निश्चितच आपली वाढत जाते.